गेल्या 2 दिवसांपासून सोशल मीडियावर सरन्यायाधीश bhushan gavai यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या बातम्या तुम्ही ऐकत असाल, बघत असाल. आता सरन्यायाधीश bhushan gavai यांनी त्यांच्यावर हल्ला झाल्याच्या दुसऱ्या दिवशी सुप्रीम कोर्टामध्ये नेमकी कोणती चिंता व्यक्त केली, bhushan gavai नेमकं काय म्हणाले, सोशल मीडियावर ज्या प्रकारे टीका केली जातीये, ज्या प्रकारे लोक व्यक्त होत आहेत, त्यावर bhushan gavai यांनी नेमकं काय मत व्यक्त केलं, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. bhushan gavai यांच्यावर सोमवारी सुप्रीम कोर्टामध्ये हल्ला झालेला होता. एका 71 वर्षाच्या वकिलाने, ज्याचं नाव होतं राकेश किशोर, याने सरन्यायाधीशांच्या दिशेने बूट फेकण्याचा प्रयत्न केला. यानंतर सुरक्षा रक्षकांनी या वकिलाला बाहेर काढलं, त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं, पण त्याच्यावर कुठलीही कारवाई न करता त्याला सोडून देण्यात आलं, कारण स्वतः सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर कुठलीही कारवाई करू नये असं म्हटलेलं होतं. या वकिलाचं निलंबन करण्यात आलेलं आहे. हे सगळं जरी असलं तरी या वकिलाची मगरुरी कमी झालेली नाहीये. या वकिलाने नंतर प्रतिक्रिया दिली, मला कुठलाही पश्चाताप झालेला नाहीये. bhushan gavai यांनी आधी कशा प्रकारे एक विधान केलेलं होतं, भावना दुखवण्याचा प्रयत्न केलेला होता एका विशिष्ट धर्माच्या, त्यामुळे मी दुःखी झालो आणि मी हे सगळं केलं, मला याचा कुठलाही पश्चाताप नाहीये, असं या वकिलाने म्हटलं. या सगळ्यानंतर एक सोशल मीडियावर आपल्याला एक वर्ग पाहायला मिळाला जो या वकिलाची बाजू घेतोय, जो bhushan gavaiंवर टीका करतोय. एक हिंसा भडकवणारी वक्तव्य सुद्धा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळाली. कशा प्रकारे सरन्यायाधीश गवई हे चुकीचे आहेत, त्यांनी कशा प्रकारे याआधी एक वक्तव्य केलेलं होतं एका सुनावणी दरम्यान, जे की भगवान विष्णूंच्या मूर्ती संदर्भात होतं, ते कसं चुकीचं आहे, सरन्यायाधीशांनी ते वक्तव्य करणं कसं चुकीचं आहे, या सगळ्यांवर सोशल मीडियावर एक ठराविक जर आपण बघितलं एक वर्ग होता तो व्यक्त होत होता. यावर सुप्रीम कोर्टामध्ये bhushan gavai नेमकं काय म्हणाले, bhushan gavaiंनी यावरून नेमकी काय चिंता व्यक्त केली हे मी तुम्हाला सांगते. आता दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी सुप्रीम कोर्टामध्ये एक सुनावणी सुरू होती. यावेळी bhushan gavai यांनी एक किस्सा सांगितला. ते काय म्हणाले, तर ते असं म्हणाले की एका सुनावणी दरम्यान किंवा एक सुनावणी सुरू असताना माझे मित्र, माझे सहकारी न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांना खुली निरीक्षणं करायची होती किंवा त्यांना व्यक्त व्हायचं होतं, पण त्यांना ते करण्यापासून मी थांबवलं, कारण सोशल मीडियावर ज्या प्रकारे आपल्या तोंडी शेऱ्यांचा किंवा विधानांचा विपर्यास केला जातो हे मला माहिती आहे. त्यामुळे माझ्या मित्राला किंवा माझ्या सहकाऱ्याला जे काही बोलायचं आहे, व्यक्त व्हायचं आहे, ते खुल्या प्रकारे तसं न करता माझ्यासमोर ते बोल किंवा माझ्यासमोर फक्त व्यक्त हो असा सल्ला मी त्यांना दिला, असं bhushan gavai म्हणालेले आहेत. एकीकडे सुप्रीम कोर्टामध्ये सरन्यायाधीश bhushan gavai यांनी सोशल मीडियावर ज्या प्रकारे लोक व्यक्त होत आहेत त्यावर चिंता व्यक्त केली, त्यावर सुप्रीम कोर्टामध्ये भाष्य केलं.
दुसरीकडे 2 दिवसांपासून आपण बघतोय सोशल मीडियावर लोक टीका करतायत, व्यक्त होतायत, संमिश्र प्रतिक्रिया सुप्रीम कोर्टामध्ये झालेल्या सरन्यायाधीशांवर झालेल्या हल्ल्यावर येत आहेत. जसं की मी सांगितलं की विशिष्ट वर्ग हिंसा भडकवण्याचं काम करतोय का असा प्रश्न उपस्थित होतोय, कारण अनेक विचित्र किंवा आक्षेपार्ह वक्तव्य सुद्धा व्हायरल होत आहेत. असंच एक वक्तव्य व्हायरल झालेलं होतं अजित भारती या व्यक्तीचं. आता अजित भारती या व्यक्तीने हिंसा भडकवण्याचा प्रयत्न केला असा आरोप त्याच्यावर होता आणि याला पोलिसांनी, नोएडा पोलिसांनी अटक सुद्धा केली. काँग्रेसने मोठ्या प्रमाणामध्ये जर आपण बघितलं तर कशा प्रकारे या व्यक्तीने चुकीचं वक्तव्य केलेलं आहे आणि या व्यक्तीला अटक व्हावी अशी मागणी केलेली होती. सगळ्यात महत्त्वाची बाब, जेव्हा या व्यक्तीला अटक झाली आणि या व्यक्तीला जेव्हा पोलिसांनी सोडलं तेव्हा पोलीस स्टेशनमध्ये या व्यक्तीसोबत, अजित भारती या व्यक्तीसोबत भाजपचा एक प्रवक्ता सुद्धा उपस्थित होता असा आरोप काँग्रेसने केलेला आहे. तसा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर शेअर केलेला आहे. आता दुसरीकडे अजित भारती या व्यक्तीने हे आक्षेपार्ह ट्विट केलं, सरन्यायाधीशांवर अशा प्रकारे टीका केली आणि या व्यक्तीने पोलिसांनी अटक करून जेव्हा या व्यक्तीला सोडलं तेव्हा एक ट्विट केलं, सरकार भी हमारा सिस्टम भी हमारा. काँग्रेसने स्वतः हे ट्विट शेअर केलं आणि कशा प्रकारे एक आरोप केला की भाजप सुद्धा या सगळ्या जी टीका लोक करतात त्याला साथ देतीये का असा प्रश्न उपस्थित केला. अर्थात जर आपण बघितलं तर भाजपच्या सुद्धा अनेक नेत्यांनी, स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा सरन्यायाधीश bhushan gavai यांना फोन केलेला होता, या संदर्भात चौकशी केलेली होती. पण दुसरीकडे ज्या प्रकारे सोशल मीडियावर लोक व्यक्त होतात, सोशल मीडियावर ज्या प्रकारे हिंसा भडकवण्याचा प्रयत्न होतोय त्यावर हा प्रश्न उपस्थित होणं गरजेचं आहे की कशा प्रकारे चुकीच्या दिशेने हे सगळं प्रकरण चाललेलं आहे. एकूणच जर आपण बघितलं तर सरन्यायाधीशांनी या प्रकरणावर जी भूमिका घेतली त्याचं कौतुक होत आहे. सरन्यायाधीशांनी ज्या प्रकारे संयमाची भूमिका घेतली त्याचं एकीकडे कौतुक होत असलं तर दुसरीकडे असं सुद्धा बोललं जातंय की या वकिलावर कारवाई व्हावी, सरकारने या वकिलावर काहीतरी कारवाई करावी, कारण अशा प्रकारे जेव्हा सरन्यायाधीशांवर हल्ला होतो, एक वकील सरन्यायाधीशांवर हल्ला करून अशा प्रकारे जेव्हा मला पश्चाताप झाला नाही बोलतो, त्यावेळेला प्रश्न उपस्थित होतो की पुढे जाऊन सुद्धा अशा ज्या घटना आहेत त्या कशा थांबतील किंवा त्या घडणार नाहीत हे कसं शक्य आहे, हा एक प्रश्न पुढे जाऊन उपस्थित होत आहे. तुम्हाला एकूणच या सगळ्यांवर काय वाटतं? ज्या प्रकारे या वकिलाने प्रतिक्रिया दिलेली आहे, ज्या प्रकारे सोशल मीडियावर लोक व्यक्त होत आहेत, तुमची या सगळ्या घटनेवर काय मतं आहेत ते कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.